महायुतीमध्ये असलेले रुसवे फुगवे आपण सध्या मोठ्या प्रमाणात पाहत आहोत. महायुतीच्या नेत्यांनी एकमेकांवर केलेले शाब्दिक वार आपण सर्वच जण अनुभवत आहोत. एवढंच काय तर पक्षप्रमुख फक्त जागा वाटपाचा फॉर्म्युलाबद्दल बोलतील अशी सक्त ताकीद असूनही महायुतीचे नेते आपलं मत मांडत होते आणि हे महायुतीत होत असणारे मतभेद शांत करण्यासाठी स्वतः amit shah यांनी सुद्धा मध्यस्थी केली आहे. पण एवढं सगळं चालू असताना महाविकास आघाडी मात्र आपल्याला शांत पाहायला मिळत होती. पण आज रामटेकमध्ये घेतलेल्या एका सभेत उद्धव ठाकरेंनी amit shah यांना चांगलेच खडे बोल सुनावले आहेत. पण त्यासोबतच उद्धव ठाकरे यांनी एक असं विधान केलं आहे ज्यामुळे त्यांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेसला इशारा दिला आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे. आता काय घडलंय रामटेकच्या सभेत जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. amit shah हे आठ दहा दिवसांपूर्वी Nagpur मध्ये येऊन गेले, त्याच्या काही दिवसांपूर्वीच पुण्यात येऊन गेले. त्यावेळी त्यांनी मला औरंगजेब फॅन क्लबचा सदस्य म्हटलं, पण मला जर ते औरंगजेब फॅन्स क्लबचा सदस्य म्हणत असतील तर ते अहमद शाह अब्दाली आहेत. चार दिवसांपूर्वी Nagpur मध्ये येऊन त्यांनी बंद दाराआड मला आणि sharad पवारांना संपवण्याची भाषा केली. त्यांनी आता बंद दाराआडचे धंदे बंद करावे, त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी मैदानात येऊन आम्हाला संपवण्याची भाषा करून दाखवावी. हे बाजार बुचगे बाहेरून येतात आणि maharashtraला गुलाम करण्याची भाषा करतात अशी टीका या सभेत uddhav thackeray यांनी केली आहे. भाजपाला अख्खा maharashtra गिळायचा आहे, त्यामुळे त्यांना shivsena नको आहे, त्यामुळेच त्यांना sharad pawar नको आहेत. पण हा maharashtra हा शिवरायांचा maharashtra आहे. जर हा maharashtra तुम्ही गिळण्याचा प्रयत्न केला तर इथली जनता तुमचा कोतळा बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही असा इशाराही uddhav thackeray यांनी दिला. तसंच पुढे बोलताना लोकसभा जिंकली, आता vidhansabha जिंकायची आहे. लोक मेली तरी चालेल पण भाजपला फक्त सत्ताच हवी आहे. दसरा मेळाव्यानंतर मी maharashtraत फिरणार आहे असं uddhav thackeray रामटेकच्या सभेत म्हणाले. पण त्यासोबतच ते असंही म्हणाले की अजूनही निवडणुकीचं वातावरण तापलं नाही, जेव्हा पेटेल तेव्हा विझवायला वेळ लागणार नाही. फटाके फोडायला दिवाळी अजून बाकी आहे. रामटेकमध्ये आपण पाच वेळा जिंकलो, पण महाविकास आघाडी म्हणून कद्रूपणा करायचा नाही. बाबासाहेब केदार यांना भेटलो होतो तेव्हा सुनील केदार अपक्ष होते, तेव्हापासूनच सुनील केदार आमचा सहकारी आहे. रामटेक मागितली आणि त्यांनी रामटेक दिली. शिवसैनिकांनी काम केलं असंही uddhav thackeray म्हणाले. पण यावेळी आता त्यांनी हे केलेलं वक्तव्य नक्की कोणासाठी आहे हा प्रश्न सुद्धा इथे उपस्थित होतोय. कारण पाठीत वार करू नका असा इशारा इथे या ठिकाणी uddhav thackeray यांनी दिला आहे. त्यामुळे महायुतीप्रमाणेच महाविकास आघाडीमध्ये सुद्धा फूट पडली आहे का असे प्रश्न आता उपस्थित होत आहेत.
आता uddhav thackeray यांचा असा इशारा देण्याचं कारण म्हणजे आपला मुख्यमंत्री व्हावा असं सगळ्याच पक्षांना वाटू लागलंय आणि यात कोणाचंही एकमत आजवर तरी झालेलं नाहीये. त्यामुळे इथे आपल्याच मित्र पक्षाचा उमेदवार पाडण्याचं राजकारण केलं जाऊ शकतं, जे अनेक वर्षांपासून केलं जात आहे. आणि या अशा गणितात आपल्याच मित्र पक्षाचा उमेदवार पाडण्यासाठी नेते अनेकदा अपक्ष उमेदवारांची सुद्धा मदत केली जाते. दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा भाजप आणि शिवसेना यांनी मित्र पक्षाचा उमेदवार पाडण्यासाठी अपक्ष उमेदवारांना हवा दिलेली आपण पाहिलंय आणि यावेळीच असं होण्याची शक्यता कायम आहे. त्यामुळे मुख्यमंत्री पद आपल्याच पक्षाला मिळावं यासाठी अपक्ष उमेदवाराला साथ देण्याची रणनीती पक्ष आखण्याची शक्यता आहे आणि यामुळेच एकोणीसशे पंच्याण्णव प्रमाणे यावर्षी सुद्धा अपक्ष उमेदवार जास्त प्रमाणात निवडून येण्याची शक्यता आहे. युती जरी असली तरी अनेक सगळ्याच पक्षांना आपला मुख्यमंत्री व्हावा अशी इच्छा असते. महायुतीतील बहुतांश नेत्यांनी तर आपली इच्छा बोलून दाखवली आहे, पण महाविकास आघाडीमधून असं अजूनही समोर येत नसलं तरीही uddhav thackeray वारंवार मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करण्याचा आग्रह करत असतात. सोबतच दोन हजार एकोणीस नंतरच्या काळात uddhav thackeray मुख्यमंत्री बनले, मात्र त्यांची शिवसेना फुटली आणि उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावं लागलं. त्यानंतर त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाशी युती केली आणि रामटेकमध्ये घेतलेल्या सभेत त्यांनी पाठीत वार करू नका असा जवळजवळ इशाराच आपल्या मित्र पक्षांना दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यासोबतच रामटेकमध्ये घेतलेल्या सभेत uddhav thackeray अजून काय बोलले तेही आपण जाणून घेऊया. तर रामटेकमध्ये घेतलेल्या भाषणात त्यांनी भाजपवर मोठ्या प्रमाणात टीका केली आहे. आम्ही म्हणजे मुनगंटीवार नाहीत, बोलतात काय आणि करतात काय, जातात कुठे. त्यांनी युती तेव्हा तोडली होती, त्यांनी दोन हजार एकोणीस साली देखील तेच केलं. पंचवीस ते तीस वर्षात तुमच्यासोबत राहून शिवसेनेचा भाजप झाला नाही, तर मग काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत असल्यावर काँग्रेस कसा होणार? म्हणजे माझ्यासोबत असला की संत आणि दुसऱ्याकडे गेला तर चोर, हे तुमचं हिंदुत्व कुठलं? भाजपचं हिंदुत्व हे फक्त थोतांडा आहे. nagpur हे संघाचं मुख्यालय आहे. मी मोहनजींना विचारतो की आम्ही तुम्हाला हवेत की नको ते सोडा, पण ज्या पद्धतीने भाजप हिंदुत्वाचा थयथयाट करत आहे ते तुम्हाला मान्य आहे का? भ्रष्टाचारी आणि इतरांना घेतलं जात आहे, असा प्रश्न इथे या ठिकाणी uddhav thackeray यांनी उपस्थित केलाय. सोबतच आपण लोकसभा जिंकली आहे, vidhansabha सुद्धा आपल्याला जिंकायची आहे. हे लोक धर्माधर्मात मारामारी लावित आहेत, लावालावी करत आहेत, हे असं गोमूत्रधारी हिंदुत्व भाजपचं आहे. लोक मेले तरी चालेल पण आम्हीच सत्तेवर बसणार असं यांचं सुरू आहे. दसरा मेळावा शिवतीर्थावर घेणार असंही ते म्हणाले. आता रामटेकमध्ये झालेल्या सभेमध्ये uddhav thackeray यांनी भाजप आणि amit shah यांच्यावर जरी शाब्दिक हल्ले केले असले तरी आपल्या मित्र पक्षांना आणि पर्यायाने sharad पवारांना त्यांनी पाठीत वार न करण्याचा इशारा दिलाय का? यंदा मविआचं सरकार maharashtraमध्ये येणार का? या प्रश्नांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.